नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवडमधून एक खळबळजनक बातमी पुढे आली असून यामध्ये एका ओयो हॉटेलमध्ये मध्यरात्री एका तरुणीची गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना घडली आहे. पिंपरी चिंचवड शहरात हिंजवडी परिसरात ओयो हॉटेलमध्ये तरुणीचा मृतदेह आढळला असून या तरुणीची मध्यरात्री गोळ्या झाडून हत्या केल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. वंदना द्विवेदी, वय 26 वर्ष असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. वंदना द्विवेदी मागील 2 दिवसांपासून तिच्या मित्रासोबत super OYO town house imperial या लॉजमध्ये वास्तव्यास होती. वंदना द्विवेदी ही सॉफ्टवेअर इंजिनियर होती. लखनौवरून आलेल्या ऋषभ निगम याने तिची हत्या केली. त्यानंतर तो मुंबईला पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला अटक केली. तसेच आरोपीने गुन्ह्यासाठी वापरलेले पिस्टल देखील जप्त करण्यात आले.
आज सकाळी हिंजवडी पोलीस स्टेशन येथील API Panchal यांना माहिती मिळाली की हिंजवडीमधील लक्ष्मी चौक या एरियामधील एका ओयो लॉजमध्ये फायरिंग झालेलं आहे. त्या अनुषंगाने API Panchal हे सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ट्विन्स हाऊस नावाचं एक ओयो लॉज होतं, त्यातील रूम नंबर 306 यामध्ये माहिती घेतली असता एका महिलेचा मृतदेह आपल्याला आढळून आलेला आहे. त्या ठिकाणचं रजिस्टर व CCTV footage check केला असता सदर जी रूम आहे तिचं रजिस्ट्रेशन हे वंदना द्विवेदी जी मयत महिला आहे ती व एक ऋषभ निगम नावाचा एक व्यक्ती आहे, या दोघांचं नावाचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी आढळून आलं. CCTV check केले असता ऋषभ निगम त्या ठिकाणाहून काल रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान बाहेर पडताना दिसत आहे. त्या अनुषंगाने आपले जे प्राईम सस्पेक्ट आहे ते ऋषभ निगम आहे, त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
हे दोघे कोणत्या भागातले आहेत? या ठिकाणी काय करतात?
जी प्राथमिक आपल्याला माहिती मिळाली याच्या अनुषंगाने हे दोघेही लखनौ येथील रहिवासी आहेत आणि सदर महिला हे येथील एका कंपनीमध्ये IT engineer पदावर कार्यरत होती आणि आरोपीबाबत जी माहिती आहे ती अद्याप मिळायची आहे.
तो इथं कधीपासून त्या लॉजमध्ये राहिला होता?
सदर दोघे जणांचं रजिस्ट्रेशन आहे लॉजमध्ये, ते 25 जानेवारीचं संध्याकाळचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. 25 जानेवारी संध्याकाळी ते दोघेही त्या लॉजवर राहण्यासाठी आलेले होते.
आरोपी जो आहे तो तिथून नेमका कुठं गेला होता आणि आता आपल्या तो ताब्यात आहे का?
सदर आरोपी पुण्यामध्ये तरी नाही आहे, त्या अनुषंगाने आपण तपास पथकं रवाना केलेले आहेत. लवकरच आरोपी आपल्या ताब्यात येईल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.